ते विजय रॅलीमध्ये आनंदाने लोक नाचत होते आता नाचता नाचता एखाद्या पाय पायाला पाय लागला असेल त्याला राडा सांगता येणार कारण राडा झाला असतात आम्हाला सुद्धा माहिती पडला हे तर आता आता कोणी हे व्हिडिओ काढला काय टाकला कसं टाकला हे आम्हाला हे माहिती नाही पण तिथे राडा राडा कशाला म्हणतात त्याला मारामारी असते त्याच्यामध्ये हे असतो त्याला राडा म्हणता हे टी व्हीवाले जे दाखवून राहिले ते मुद्दाम या रेली चांगली झाली त्याच्यात काही लोकांना सेल झाला नाही असेल आणि म्हणून ते दाखवून राहिले असं राडाच्या काही नाही कोणाची तक्रार नाही आहे कोणाचं काही नाही आहे एकदम चांगली रीतीने घापर अकल्पामध्ये चांगली रीतीने नाचले नाचले कुदले आता बघा गर्दी असताना एखादचा पाय चेदला असेल तर ढेकला ढेकली झाली आहे त्याला राडा सांगता येणार राडा काय असा म्हणता जिथे मारामारी असते याला राडा सांगता म्हणून हे कोणीतरी बदनाम करण्याचे काम करता आहे त्या बदनाम करण्याच्या मागे कोणी लागायचे नाही आपली रॅली एकदम चांगली झाली आहे उत्साहाने झाली आहे कोणाला काय गालमोट लागला नाही म्हणून माझी सर्वांना हे विनंती आहे हे खोटी अफवा पर बसवायचे काम करायचे नाही हेच माझी नम्र आहे